सण किंवा उत्सव आला की आपल्याकडे वेगवेगळ्या मिठायांचा आस्वाद घेतला जातो. पण या मिठायांमध्ये सगळ्यात स्पेशल मिठाई म्हणून काजूकतली ओळखली जाते. सगळ्या मिठायांपेक्षा काजूकतली ही महाग मिठाई मानली जाते, तर तिचं नुसतं नाव ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. पण ही काजूकतली नक्की आली कुठून? या काजूकतलीचा शोध कुणी लावला तुम्हाला माहिती आहे का? या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगतो. आता काजूकतली शोधली कुणी याचा थेट असा काही पुरावा नाहीये, पण कतलीच्या जन्मासंबंधी दोन स्टोरी सांगितल्या जातात. एक म्हणजे मुघलासंबंधीची आणि दुसऱ्या स्टोरीचा संबंध मराठ्यांशी जोडला जातो. पहिली स्टोरी सांगतो जी शिखांशी जोडली जाते. मुघल सम्राट जहांगीरच्या काळात कैद्यांची अवस्था खूपच बिकट होती. शिखांचे सहावे गुरु हरगोविंद हे त्या कैद्यांपैकीच एक होते. मुघल सम्राट जहांगीरने शीख धर्माचा वाढता प्रभाव पाहून आणि काही आपल्या मंत्र्यांच्या चुकीच्या माहितीमुळे त्याने अनेक शीख गुरु आणि सम्राटांना कैद केलं होतं आणि त्यांना ग्वाल्हेर किल्ल्यात अनेक वर्ष बंदी करून ठेवलं होतं. त्याच किल्ल्यात 52 हिंदू राजे देखील कैद होते, ज्यांना मुघल साम्राज्यासाठी धोका मानलं जात होतं. काही काळानंतर जहांगीरला आपल्या चुकीची जाणीव झाली, कारण गुरु हरगोविंद यांच्या शिकवणीचा त्याच्यावरती प्रभाव पडला. त्याने हरगोविंद सिंग यांना मुक्त करण्याचा आदेश दिला, पण गुरु हरगोविंद यांनी एकट्याने तुरुंगातून बाहेर जायला नकार दिला. त्यांनी अट घातली की त्यांच्यासोबत कैद असलेल्या 52 राजांनाही मुक्त केलं जावं. सम्राट जहांगीरनेही एक अट घातली होती, जेवढे राजे गुरूंचा अंगरखा पकडून बाहेर येऊ शकतील तेवढ्यांनाच मुक्त केलं जाऊ शकेल. जहांगीरचा हेतू हा होता की काही मोजकेच राजे बाहेर पडू शकावेत, पण यावर सोल्युशन म्हणून गुरु हरगोविंद सिंग यांनी एक स्पेशल घड्या असलेला अंगरखा बनवून घेतला. प्रत्येक राजाने त्या अंगरख्याची एक एक घडी पकडली आणि अशा प्रकारे सगळे 52 राजे गुरुजींसोबत ग्वाल्हेरच्या किल्ल्यातून सन्मानाने बाहेर आले. ज्या दिवशी गुरु हरगोविंद सिंग यांना सर्व राजांना घेऊन अमृतसरला पोहोचले तो दिवस दिवाळीचा होता. त्या मुक्तीच्या दिवशी शीख गुरूंबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी जहांगीरच्या शाही स्वयंपाकाने पहिल्यांदाच काजू बर्फी शिजवली होती आणि मग काजू कतलीचा शोध लागला अशी ही गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की काजू कतलीच्या जन्माचा संबंध एक मराठी माणसाशी जोडला जातो. भीमराव आचारी हे 16व्या शतकातील एक प्रसिद्ध शेफ होते, ज्यांना काजू कतलीच्या शोधासाठी ओळखलं जातं. ते मराठा राजघराण्यातल्या किचनमध्ये काम करायचे आणि कुठल्या तरी राजघराण्यासाठी विविध पदार्थ तयार करायचे. त्यांचा आवडता पदार्थ होता पारशी मिठाई हलवाए फारसी, जो बदाम आणि साखरेचा वापर करून बनवला जायचा. एका प्रयोगात त्यांनी बदामाऐवजी काजूचा वापर केला, ज्यामुळे एक नवीन मिठाई तयार झाली. ही मिठाई राजपरिवाराला खूप आवडली, त्यामुळे तिचे पातळ तुकडे म्हणजेच कतली आणि काजूपासून बनवल्यामुळे तिला काजू कतली असं नाव पडलं. ही मिठाई लवकरच मराठा राजवटीत लोकप्रिय झाली आणि मग सगळ्या भारतात पसरली. त्यावेळी काजूचा उपयोग हा फार थोड्या प्रमाणावर केला जात होता, कारण काजू भारतात येऊन त्यावेळी खूप जास्त काळ लोटला नव्हता.
काजूचं मूळ हे ब्राझीलमधलं आहे. 16व्या शतकात पोर्तुगीज व्यापाऱ्यांनी ब्राझीलमधून काजूचं झाड भारतात आणलं. विशेषतः गोव्यात सुमारे 1560 ते 1578 या काळात काजू आणले गेले. त्यासाठी आधी तसं वातावरण तयार केलं गेलं आणि नंतर ते भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर ते वाढवले जाऊ लागले आणि अशा प्रकारे काजूचे फळ आणि बिया यांचा उपयोग सुरू झाला. भारतात काजूची लागवड सुरुवातीला फक्त किनारपट्टीच्या भागात झाली, जसं की महाराष्ट्र, केरळ, तमिळनाडू, गोवा. 20व्या शतकाच्या सुरुवातीला भारतात काजू प्रक्रिया उद्योगाची सुरुवात झाली, ज्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचं झाड झालं आणि आज भारत जगातील सर्वात मोठा काजू उत्पादक देश आहे. आणि याच काजूपासून तयार होणारी काजू कतली आज देशातच नाही तर जगभरात फेमस आहे. त्यामुळे काजूचा शोध कुणी लावला यामध्ये जर एकमत नसेल तरी काजू कतली आवडत नाही असा कोणी शोधूनही सापडणार नाही. तुम्हाला काजू कतली आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.